ती आहे जेवढं आमचं बोलणं झालं त्यावरून त्या प्रचंड आत्ता अस्वस्थ आहेत, कारण त्यांना असं वाटतंय की एकाच व्यक्तीला प्रवक्ता असेल, स्टार प्रचारक असेल, प्रदेशाध्यक्ष असेल, आयोग असेल, सगळी पदं जर एकाच व्यक्तीला मिळत असतील तर मग काम करणाऱ्या व्यक्तीचं काय? त्यामुळे त्या बऱ्यापैकी फ्रस्ट्रेट आहेत आणि निश्चितपणे त्या दोन तीन दिवसात निर्णय घेतील.
सुषमाताईंची मी आभारी आहे की राजकारणामध्ये एका महिलेने दुसऱ्या महिलेला म्हणजे काम करणाऱ्या महिलेला ही जी ऑफर दिली आहे, मी सुषमाताईंची आभारी आहे. सध्या तरी ती ऑफर मी स्वीकारलेली नाहीये, कारण
लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाला मोठ्या अपयशाला समोर जावं लागलं आहे. त्यानंतर आता अजित पवारांच्या गटातील काही नेते आणि आमदार शरद पवारांकडे परतणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान अजित पवार गटाच्या प्रदेश प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील पक्षात अस्वस्थ असल्याचं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलं आहे. सुषमा अंधारे यांनी रुपाली पाटील ठोंबरे यांना ठाकरे गटात येण्याची ऑफर दिली आहे. नेमकं सुषमा अंधारे या काय म्हणाल्या आणि त्यावर रुपाली पाटील ठोंबरे यांनी काय उत्तर दिलं ते पाहूयात.
ती आहे जेवढं आमचं बोलणं झालं त्यावरून त्या प्रचंड आत्ता अस्वस्थ आहेत, कारण त्यांना असं वाटतंय की एकाच व्यक्तीला प्रवक्ता असेल, स्टार प्रचारक असेल, प्रदेशाध्यक्ष असेल, आयोग असेल, सगळी पदं जर एकाच व्यक्तीला मिळत असतील तर मग काम करणाऱ्या व्यक्तीचं काय? त्यामुळे त्या बऱ्यापैकी फ्रस्ट्रेट आहेत आणि निश्चितपणे त्या दोन तीन दिवसात निर्णय घेतील.
तुमच्या पक्षात एकच महिला जी आहे ती जास्त प्रमाणात लाभार्थी असल्याचं दिसून येतं, इतर महिलांना पदं दिली जात नाहीयेत. ती एकच महिला लाभार्थी का का आहे नक्की तुमच्या पक्षामध्ये?
हे तुम्हाला आमच्या वरिष्ठ नेत्यांना विचारावं लागेल. पण येणाऱ्या काळामध्ये सर्व महिलांना समान पद्धतीने आणि ज्या क-, काम करणाऱ्या आहेत, कर्तव्यनिष्ठ आहेत, त्यांना त्या तुम्हाला पदावर आलेल्या दिसतील. वाटतं लोकांना की माझ्यासारखी काम करणारी महिला त्यांच्याकडे असावे, हे माझं भाग्य आहे, म्हणून तर मी त्यांचे आभार मानतीये की काम करणारी महिला त्यांच्याकडे असावी, हे त्यांनी खुलेपणाने मोठ्या प-, याच्यावर त्यांनी व्यक्त झाल्या. मी खरंच सुषमाताईंच्या आभारी आहे की स-, राजकारणामध्ये आता एकीकडे तुम्ही म्हणताय एकाच महिलेला पद दिलं जाते, दुसरीकडे महिला महिलांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्या एकमेकींना सहकार्य करताना दिसत नाही. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या विभिन्न पक्षाच्या महिला जर एकमेकांना, अ, पक्षात येण्यासाठी ऑफर देत असतील तर हा त्यांचा सन्मान आहे, हा माझा सन्मान आहे, त्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करते.
त्यांची ऑफर नाकारली का तू?
सध्या तरी ती ऑफर मी स्वीकारलेली नाहीये, कारण का मी अजितदादा सोबत आहे.
यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Viral Marathi चॅनलला
सध्या नाकारली असं म्हणताय, भविष्यात.
भविष्य, भविष्य मी सांगणारी भवितव्य नाहीये, ज्यावेळी ज्या घडामोडी होतील तेव्हाचा तो विषय आहे.
सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.